उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. मराठा आंदोलक जी मागणी करत होते ते त्या मागणीला शरद पवार यांचं समर्थन नाही हे याबाबतीत स्पष्ट झालेलं आहे. त्यांची मागणी वेगळी, यांची प्रतिक्रिया वेगळी आहे. शिवस्मारक समुद्रात झालं पाहिजे शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, कोणाचे वकील ते कोणाचे वकील आहेत हे छत्रपती संभाजी राजेंनी बघितलं पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या अधिकृत प्रचारणा करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक होऊ नये म्हणून याचाही निषेध संभाजी राजांनी केला पाहिजे. आम्ही कोर्टामध्ये सांगत आहोत, आम्ही ते कोर्टाकडून मंजूर करून घेऊ.
अरे बूम खाली करा ना.
2 मिनिट थांब ना.
समुद्रातलं शिवस्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे, त्यांच्या इच्छेचा सन्मानच आहे
अरे दिसत नाही हे डॉक्टर सर. पकडा.
काय?
आणि निश्चितपणे हे
एक मिनिट, एक मिनिट, माझ्या एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, थांबा.
स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात
पकडा ना. पकडा ना तुम्ही.
एक एक मिनिट थांबा, थांबा, देतो देतो देतो, माझा हात अटकलाय.
कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे. काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन
वा रे, बढिया,
अरे हे कॅमेरा घालता काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही
मस्त रे.
हा, या या इकडे आपल्या.
योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे. आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू.
सर, शरद पवार म्हणतात की 50% आरक्षण. माझे राजा आज छत्रपतींचं स्मारक शोधायला निघाले समुद्रात, काय म्हणतात?
अरे बूम खाली करा ना. अरे बूम खाली करा ना.
संभाजीराजेंना
थांब ना. 2 मिनिट थांब ना.
समुद्रातलं शिवस्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे, त्यांच्या इच्छेचा सन्मानच आहे आणि निश्चितपणे हे स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे.
माईक खाली घे ना.
केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण,
पकडा ना.
पुढे जाते, पुढे टेन्शन नको.
ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे. काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन
वा रे, बढिया,
अरे हे कॅमेरा घालता काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी
मस्त रे.
तुलाच महत्वाचं आहे का रे?
स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
हा, या या इकडे
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू.
करावी. आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आम्ही ती.
म्हणजे याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतनं स्पष्ट झालेलं आहे. कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे. आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा. चला, धन्यवाद.